दुर्वा ही तुळशीपाठोपाठ सर्वाधिक पवित्र वनस्पती म्हणून ओळखली जाते. अगदी वैदिक काळापासून दुर्वांचे धार्मिक महत्त्व तर आहेच, पण आयुर्वेद ग्रंथांमध्ये देखील दुर्वांचे अनेकविध गुणधर्म, औषधी महत्त्व पुराण काळापासून वर्णन केलेले आढळते. सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवात तर दुर्वांचे महत्त्व अधिकच आहे. गणपतीस प्रिय अशा दुर्वा रोज अगदी भक्तिभावाने गणेशचरणी घरोघरी अर्पण केले जातात. तर काय आहे त्याचं महत्त्व, तर आपण हे जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर योगेश चव्हाण. आज आपण दुर्वांचं आयुर्वेदिक महत्त्व याबद्दल जाणून घेऊ. मराठीमध्ये दुर्वांना हरळी म्हटलं जातं व याचं लॅटिन नाव सिंडॉन डॅक्टिलॉन असे आहे. गणपतीस दुर्वा प्रिय असण्यामागे एक कथा आहे, परंतु या रूपक कथेतून देखील दुर्वांमधील औषधी गुणधर्मांचाच परिचय येतो. देवांवर आक्रमण करून अनलासूर नावाचा राक्षस स्वर्गावर राज्य करू इच्छित होता. देवांच्या विनवणीवरून गणपती अनलासुरासोबत युद्ध करण्यास गेला, परंतु अनलासूर अनल म्हणजेच आगीचे लोळ सोडून सर्वांना भस्म करत होता. गणपतीने बरेच युद्ध करून झाल्यावर चिडून शेवटी विराट रूप धारण केलं व अनलासुराला गिळंकृत केले. परंतु अग्निस्वरूप असलेल्या अशा राक्षसाला गिळंकृत केल्यामुळे गणपतीच्या पोटामध्ये भयंकर व असह्य उष्णता निर्माण झाली. मग काय, ही उष्णता कमी करण्यासाठी विविध उपाय सुरू झालेत. ब्रह्मदेवाने गणपतीस कमळ दिले. कमळ हे शीत असतं, ते शीतत्व उत्पन्न करून उष्णता कमी करतं, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. नंतर शंकराने मानेभोवतीचा नाग गणेशाच्या पोटाभोवती गुंडाळला, परंतु काही फायदा होत नव्हता व गणपतीच्या पोटातील उष्णता वाढतच होती. यानंतर काही वैद्यांनी दुर्वांचा उपाय सुचवला व तो प्रभावी ठरला. तेव्हापासूनच गणपतीस दुर्वा प्रिय ठरल्या. या रूपक कथेमधून दुर्वांच्या औषधी गुणधर्मांची प्रचिती येते. दुर्वा या पित्त व कफनाशक आहेत. उष्णतेच्या विकारांवर त्या कशा उपयोगी आहेत हे या कथेवरून नक्कीच कळतं. दुर्वा या संपूर्ण भारतात विपुल प्रमाणात आढळतात. या गवतवर्गीय वनस्पतीमध्ये जीवनसत्व सी म्हणजेच vitamin C, carotene, palmitic acid, triterpenoids, alkaloids, crude proteins, कर्बोदक, खनिज, oxides of magnesium, phosphorus, calcium, sodium व पोटॅशियम हे सर्व आढळतात. दुर्वा ह्या तुरट व गोड काहीशाच कडवट चवीच्या असतात. त्या शरीरात पाचन झाल्यानंतर मधुर रसाच्या होतात व या शीत गुणात्मक म्हणजे थंड असतात. तसेच त्या कफपित्त वहर व जिभेची चव वाढवतात. शरीरातील दाह कमी करण्यासाठी उपयुक्त, रक्तपित्तनाशक देखील आहेत. तसेच त्वचाविकार नाशक, अतिसारनाशक असल्यामुळे आयुर्वेदामध्ये याचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो. रक्तस्तंभक गुण असल्यामुळे दुर्वा या रक्तजतिसार, नाकातून वारंवार रक्त येणं, मूळव्याध, स्त्रियांच्या अतिरजस्रावाच्या समस्या यावर अतिशय उपयुक्त ठरतात. नाकातून हलक्या स्वरूपातील रक्तस्रावात दुर्वांचा स्वरस नाकात एक ते दोन थेंब सोडल्यास त्वरित लाभ दिसून येतो. छोट्याशा जखमावर देखील रक्त थांबण्यासाठी व जखम लवकर भरून येण्यासाठी दुर्वांच्या कल्काचा किंवा पेस्टचा वापर केला जातो.
दुर्वा या मूत्रविकारांवर देखील लाभदायक आहेत. दुर्वा या मूत्राचे प्रमाण वाढवून योग्य प्रमाणात करतात, तसेच त्यांची पी एच योग्य करून मूत्राची आम्लता कमी करतात. यामुळे वारंवार होणारी लघवीची इन्फेक्शन, किडनी स्टोन, पायावर येणारी सूज कमी होते. दुर्वांच्या सेवनाने पचन सुयोग्य राहून आतड्यांच्या हालचाली अनुलोम दिशेने होण्यास मदत होते. यामुळेच पोटांचे विकार जसे ग्रहणी म्हणजेच I B S, अतिसार, क्रोन्स डिसीज यावर दुर्वा नक्कीच लाभदायक आहेत. शीतगुणात्मक असल्यामुळे त्या आम्लपित्त, पोटातील अल्सर यावर देखील लाभदायक आहेत व त्या पोटामध्ये जाणवणारी उष्णता किंवा दाह कमी करण्यास नक्कीच मदत करतात. दुर्वांमध्ये असलेला सी डी पी एफ म्हणजेच सिनोडॉन डक्टिलॉन प्रोटीन फ्रॅक्शन्स हा घटक रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचे काम करतो. त्यामुळे दुर्वांच्या वापराने रोगप्रतिकार शक्ती वाढून वारंवार आजारी पडणं कमी होतं. तसेच सोरायसिस, आमवात यांसारख्या ऑटो इम्युन कंडिशन्समध्ये म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती विपरीत होणाऱ्या आजारांमध्ये देखील दुर्वांचा नक्कीच चांगला उपयोग होतो. दुर्वांचा स्वरस हा गर्भाशयास बल्य असून अनेक स्त्री विकारांवरती लाभदायक आहे. तसेच त्या वंध्यत्वनाशक व गर्भाची सुयोग्य वाढ होण्यास मदत करतात. दुर्वा या पी सी ओ एस म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम या विकारावर देखील लाभदायक आहे. तसेच दुर्वा गरोदर स्त्रियांच्या शरीरातील प्रोलॅक्टिन नावाचे हार्मोन वाढवून दुधाचं प्रमाण वाढवण्यास नक्कीच मदत करतात. हळदीमध्ये एकत्र करून दुर्वा जर वापरल्या तर त्या अनेक त्वचा विकारांवरती लाभदायक ठरतात. दुर्वांमधील अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल तत्व त्वचेवरील फंगल इन्फेक्शन, त्वचेवर खाज येणं, खरूज, कुष्ठ, नायटा अशा त्वचा विकारांचा नाश करतात. दुर्वा ह्या नैसर्गिक रक्तशोधक असल्याने दूषित रक्तजन्य विकारांमध्ये त्या नक्कीच वापरल्या जातात. त्या रक्तामधील हेमोग्लोबिन वाढवण्यासाठी व कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील मदत करतात. अशा या दुर्वा वापर करताना पण थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. दुर्वांची मात्रा ही दहा ते पंधरा एम एलपेक्षा जास्त घ्यायला नको. त्यानंतर कुठल्याही गु- त्वचा विकारांवरती कुठल्या विकारांवर कशा वापरायचा हे वैद्यांकडून मार्गदर्शन करून मगच वापरा. दुर्वा या गवतवर्गीय असल्याने त्यावर माती व इतर अशुद्धी असतात. त्या योग्य पद्धतीने साफ करून मगच त्या वापरावा. साधारणतः दुर्वा कुठे उगवतात, परंतु स्वच्छ व योग्य जमिनीतीलच दुर्वांचा औषधीत वापर करावा.